नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बावीस जुलै वार मंगळवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला अंदरसुल आवक चार हजार, किमान दर तीनशे पन्नास, कमाल दर बाराशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक तेरा हजार, किमान दर चारशे पन्नास, कमाल दर पंधराशे एक, सर्वसाधारण दर बाराशे साठ रुपये क्विंटल. मनमाड आवक पंधराशे, किमान दर दोनशे, कमाल दर चौदाशे एकाहत्तर, सर्वसाधारण दर बाराशे साठ रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक वीस हजार सातशे, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव सायखेडा आवक चार हजार नऊशे वीस, किमान दर सहाशे, कमाल दर सोळाशे दोन, सर्वसाधारण दर बाराशे पंचवीस रुपये क्विंटल. पुणे आवक आठ हजार सातशे शेहेचाळीस, किमान दर पाचशे, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल.